पहिल्या 2 दिवसात जर अपक्ष उमेदवारांना जर तुम्ही प्रचाराला संधी दिली असती आणि निवडणुकीचं चिन्ह दिलं असतं तर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत आहे असं म्हणता आलं असतं. पण ही लोकशाही नसून ही ठोकशाही आहे की काय असा प्रश्न आता अलीकडच्या काळात पडायला लागला आहे. राज्यात नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुमधडाका उडाला आहे. खरं तर ह्या निवडणुका लोकशाही मार्गाने होत आहेत का काय अशी शंका कुशंका आता उपस्थित होऊ लागलेत. खरं पाहायला गेलं तर जे पक्षानं ज्यांना उमेदवारी दिली त्यांचा पहिल्या दिवसापासून खरं तर प्रचार सुरू झाला आहे. तर जे अपक्ष मंडळी आहेत त्यांची मात्र ससूय होरपळ पाहायला मिळते. आता 26 तारखेला जर हे निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जर 26 तारखेला तुम्हाला निवडणूक चिन्ह मिळणार असेल तर 26चा दिवस गेला, 27 तारखेपासून प्रचार सुरू होईल आणि 27 तारखेला ज्या रिक्षा असतील किंवा काही इतर वाहनं फिरवायची असतील त्यांच्या परवानगीला 27चा दिवस जाईल. 27 नंतर 3च दिवस त्यांना प्रचाराला मिळतोय. म्हणजे ही लोकशाही खऱ्या मार्गानं त्याचा वापर केला जातोय का निवडणूक आयोगाच्या मर्जीनं ह्या गोष्टींचा वापर केला जातोय का निवडणूक आयोग मॅनेज झालाय, अशा विविध प्रकारच्या खरं तर शंका कुशंका आता उपस्थित होऊ लागलेत. आणि त्याच्यामुळं निश्चितपणानं खरं तर निवडणुकीच्या या रणधुमाळीत म्हणजे माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य माणूस नगराध्यक्षपदाला उभा राहतोय आणि संपूर्ण सातारा जर मला निवडणूक चिन्ह जर माझं जे चिन्ह आहे ते मतदारांपर्यंत पोचवायचं असेल तर 3 दिवसात पोचवायचं कसं हा खरा प्रश्न आहे. हा पण फक्त साताऱ्याचा प्रश्न आहे असं नव्हे तर संपूर्ण राज्यातला हा विषय आहे. निवडणूक आयोगानं कशा पद्धतीनं हे नियोजन केलं ह्याचं खरं तर न सुटलेलं कोडं आहे. पहिल्या दिवसापासून जर पाहिलं की मी तर खरं तो निवडणुकीचा जो उमेदवारी अर्ज भरायचा होता ऑनलाईन, तो जर अर्ज बघितला तर ब्रह्मदेववरनं जरी आला तरी त्याला चूक होणार नाही आणि पुन्हा त्याची दुरुस्त होणार नाही असं होणार नाही, एवढं किचकट प्रकार करून ठेवलेले आहेत निवडणुकीत. आणि ते सर्वसामान्यानं निवडणुकीला सामोरेच जाऊ नये, फक्त पक्षांनीच या निवडणूक प्रक्रियेत सहभागी व्हावं आणि जे राजकीय नेते निवडणुकीत जे उमेदवारी देतील त्यांचाच उमेदवार निवडणुकीत दिसावा अशा पद्धतीची एक रणनीती आखली की काय, म्हणजे त्यात सत्ताधारी असतील, विरोधक असतील, कोणी असतील, पण ह्यांनी सगळ्यांनी मिळून केलेला हा कार्यक्रम आहे की काय अशी शंका फार मोठ्या प्रमाणावर आणि चर्चा सुरू झालेली आहे. वास्तविक निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून आणि ह्या पहिल्या 2 दिवसात जर अपक्ष उमेदवारांना जर तुम्ही प्रचाराला संधी दिली असती आणि निवडणुकीचं चिन्ह दिलं असतं तर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत आहे असं म्हणता आलं असतं. पण ही लोकशाही नसून ही ठोकशाही आहे की काय असा प्रश्न आता अलीकडच्या काळात पडायला लागला आहे. आणि त्याचं फार कशा पद्धतीनं ह्यांची अपक्षाची गळचेपी करता येईल अशा पद्धतीचं नियोजन खरं तर किंवा कट म्हणता येईल अशा पद्धतीचा आखला गेला.